बदलापूरसारख्या घटनांची मालिका सध्या महाराष्ट्र राज्यात विद्यार्थी व विद्यार्थिनींवर वारंवार होत असलेल्या अत्याचाराच्या पार्श्व पार्श्वभूमीवर व विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने जामखेड येथील जिल्हा परिषदच्या प्राथमिक मराठी मुले व मुली या शाळेत शाळा व्यवस्थापन समितीने शाळेतील सर्व पालकांना देणगी देण्याचे आवाहन केले असता सर्व पालकांनी मिशन आपुलकी अंतर्गत जवळपास पन्नास हजार रुपये रुपयेपर्यंतची देणगी जमा केली व त्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा मराठी मुले व मुली शाळेच्या परिसरात सी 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 टी व्ही कॅमेरे बसविण्यात आले आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेत भर पडली असून जिल्हा परिषद शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे बसविणारी तालुक्यातील पहिलीच शाळा म्हणून जामखेड येथील जिल्हा परिषद मराठी मुले व मुली ही शाळा ठरली आहे. शाळेच्या परिसरातील C C T C C T V कॅमेरेचे उद्घाटन व लोकार्पणाचा कार्यक्रम दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी शाळेच्या प्र प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. जामखेड येथील परि प जामखेड येथील पत्रकार ओंकार दळवी यांच्या हस्ते C C T V camera प्रणालीचे उद्घाटन करून सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पाडला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे मराठी मुलांचे अध्यक्ष नासिर चाचू सय्यद, मुलींचे शाळेचे अध्यक्ष शिवाजी राळेभात सर, उपाध्यक्ष संतोष तवटे, माननीय नितीन टेकाळे, माननीय निलेश गायकवाड, माननीय अर्शद शेख, माननीय उमेश भोगे, माननीय मनोज कुलथे, आसिम आसिम खान, तौफिक शेख, योगेश येवले, ॲडव्होकेट महारुद्र नागे नागरगोजे, मयूर टेकाळे, अशोक हुलगंडे, नितीन टेकाळे, निलेश गायकवाड, रमेश पादरे, भारत चव्हाण, सुभाष फिरोदिया, अमित भैया राळेभात, विशाल बारवकर, पल्लवी पवार आदी मान मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळा मराठी मुलेचे मुद्दा मुख्याध्यापक संजय कर्डिले व मुलींचे शाळेचे मुख्याध्यापक माननीय दत्तात्रय यादव यांनी सर्व पालकांचा आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्र सूत्रसंचालक सागर माकोडे यांनी केले तर आभार अंबादास जोगदंड सर यांनी मानले. यावेळी दोन्ही शाळेचे पालक शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. शाळेचे परिसर अत्याधुनिक सी सी टी व्ही कॅमेरेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर नजर ठेवण्याचे काम करत आहे. पालक, शिक्षक, मुख्याध्यापक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे दोन्ही अध्यक्षांनी सर्वांचे आभार मानले.
मेन गेट आला आणि ग्राउंड आला,
आपल्या हस्ते या ठिकाणी करावं. आणि यानंतर पुन्हा मुलींच्या ऑफिसकडे आपण जाऊन मुलींच्या ऑफिसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं लोकार्पण करूया. या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य ॲडव्होकेट बबलू
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठीमध्ये जामखेड, मुख्याध्यापक कर्डिले संजय विष्णू. आमच्या शाळेमध्ये राज्यातल्या घटना पाहता शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे पालकांच्या सहकार्याने पालकांच्या सहकार्याने आम्हाला बसवण्यात आलेले आहेत. पालकांनी आम्हाला जवळजवळ पन्नास हजाराची मदत केली आणि त्यामध्ये आम्ही सर्व शाळेचा आवार बा गेटपासून इथपर्यंत संपूर्ण आवार सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत आलेला आहे. आणि या ठिकाणी पालकांनी खूप म मोठं मन करून या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं आणि आम्हाला त्यांच्याच या सहकार्यामुळे हे सर्व काही शक्य झालं. आणि आता आमची शाळा सुरक्षित झालेली आहे. आता जवळजवळ ग होणाऱ्या त्रासाला या ठिकाणी आळा बसलेला आहे. असे मी पालकांचे आभार मानून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुली जामखेड. आज आमच्या शाळेमध्ये <clears throat> सी सी टी व्ही बसवण्यासाठी आम्ही पालकांना या ठिकाणी आवाहन केलं होतं. त्याप्रमाणे शाळेमध्ये सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत. हे हा सी सी टी व्ही बसवण्यासाठीचा खर्च दोन्ही शाळांचा मिळून जवळजवळ पन्नास हजार रुपयापर्यंत झालेला आहे. आणि हे जे पन्नास हजार रुपये आहेत <clears throat> हे लोकांनी, पालकांनी आम्हाला लोकसहभागामधून कोणी पाचशे एक हजार अशा प्रकारच्या पावत्या फाडून आम्ही या ठिकाणी लोकांनी आम्हाला सहभाग दिला. त्यामुळं या ठिकाणी मुलांचं जीवनाची सुरक्षितता, या ठिकाणी मुलं खेळत असताना किंवा इतर कोणी शाळेमध्ये काही प्रवेश आलं आहे तर आम्हाला लक्षात येते की शाळेमध्ये कोणत्या प्रकारची हालचाल चालू आहे. सी सी द्वारे सी सी टी व्हीद्वारे मुलांच्या जीविताला निश्चितच कमी धोका होऊ शकतो. त्यामुळं पालकांनी जे काही सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल प्रथमतः पालकांचे दोन्ही शाळेंच्या वतीने आम्ही आभार मानतो. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.